नमस्कार, मी नामदेव माळवदे, श्री शिवांजली मंडळ अध्यक्ष, रविवारपेठ आणि भारतीय जनता पार्टी OBC मोर्चा पुणे शहर अध्यक्ष आहे. आमच्या इथे रविवारपेठ मंडळाच्या जवळ काल दोन काहीतरी लेडीज होत्या, त्यांनी इथे एक बैल आहे, तो आजारी आहे, त्याला सोडून निघून गेल्या होत्या. तर आमच्या मंडळाचे मुलं सर्व, निरंजन आहे, बाकी काची वगैरे सगळ्या मुलांनी त्या बैलाला व्यवस्थित ठेवलं. आम्ही काल संध्याकाळपर्यंत वाट पाहिली कोण घ्यायला येतील. ते आल्या होत्या, पण ते म्हणले की नाही का, आता आम्ही त्यांना सांभाळू नाही शकत वगैरे. मी आपले रुपेश दादा गराडे, तुपे, योगेश दादा तुपे यांना कॉल केला. ते आज इथे घेण्याकरता आले आहात. त्या बैलाला घेऊन जाऊन त्यांच्यावर औषध उपचार करून त्याला बरं करणार आहेत. मी त्यांचं इथे आल्याबद्दल धन्यवाद मानतो आणि त्यांच्या ह्या कार्याला शुभेच्छा देतो.